आम्ही रंकाळ्यावर गेलेलो फिरायला. तिथं योगी हा बागेत खेळत आहे बघा. आणि इथं असे घसरगुंडी होती. खूप गर्दी होती, रविवारची खूपच गर्दी असते इथे. आणि इथं वाळू आहे मुलांना खेळायसाठी. योगी आतमध्ये घसरगुंडी करायला गेलाय. नाही बघा, आम्ही दोन गाड्या नेलेल्या होत्या घरातून खेळायला, तर त्या गाडीनं तो खेळत होता तिथे वाळूत. आणि रविवारचं मुलांना असं कुठंतरी बाहेर नेलंच पाहिजे, त्यामुळं त्यांना घरात घरात बसून बसून कंटाळलेले असतात ती. इथं गाडीनं खेळत होता बघा तो. आणि त्याला पण खूप मजा आली. ट्रॅक्टर आणि डंपर नेलेला होता, त्याने तो खेळत होता. आणि मग आम्ही तिथं खेळून झाल्यावर इकडे बागेत फेरफटका मारायसाठी बाहेर आलो बागेतून. आणि तिथे हे होतं बघा, इथून असं आत जायला एंट्री आहे. तिथे तलाव आहे, रंकाळा तलाव. थोडं बांधकाम पण चालू होतं तिथे, त्यामुळं आम्ही त्या साईडला काही गेलो नाही, इकडूनच शॉर्टकट आहे तिथून गेलो. आणि बघा संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळ होत आलेली होती. बघा इथून असं आत जायचं होतं तिथे. भरपूर लोक येत असतात तिथे फिरायला. हे बघा, हे इथून बांधकाम चालू होतं काहीतरी, त्यामुळे इकडं काय आम्ही गेलोच नाही. मग इथून शॉर्टकटमधून तिकडे गेलो पाण्याकडे. हे बघा, हे काम चालू आहे तिथे. आणि रील्स बनवायसाठी काही मुली आलेल्या होत्या तिथे. खूप छान फोटो रील्स येत होते आणि मज्जा आली आम्हाला. हे बघा.